आपल्या पदी बैसविले, कृपा कटाक्षी न्याहाळिले, कृपा कटाक्षी न्याहाळिले, कृपा कटाक्षी न्याहाळिले, कृपा कटाक्षी न्याहाळिले.
कृपा कटाक्षी निहाळिले, आपुल्या पदी बैसविले. देवाची सेवा केली तर देव आपल्या भक्ताला आपल्या पदावर बसवतो, आपलं पद देतो. काय केलं हनुमंतरायांनी? फक्त रामप्रभूचं नाव घेतलं. कसं आच-, कसं आचरण असावं तर माझ्या हनुमंतरायासारखं. जन्म पाहिला तर माकडाचा, शरीर पाहिलं तर माकडाचं. काय आचरण आहे! आजही प्रत्येक माणूस हनुमंतरायाचं दर्शन घेतल्याशिवाय कुठं जात नाही. काय केलं हनुमंतरायांनी तर ऐका, जेव्हा संपूर्ण वनवास संपला, म्हणजे रावणाचा मृत्यू झाला, राज्याभिषेक झाला, तेव्हा सीता मातेनं रामप्रभूंना असं ठरवलं की सर्वांना काही ना काही भेटवस्तू द्यावी, कारण यांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. म्हणून सीता मातेनं आणि रामप्रभूंना असं ठरवलं की सर्वांना काही ना काही द्यावं. मग सभा भरवली, सभेमध्ये सर्वांना काही ना काही भेटवस्तू देण्यात आल्या. मग सीता मातेला रामप्रभूला हे कळत नव्हतं की हनुमंतरायाला काय द्यावं. मग सीता मातेने विचार केला. विचार करत असताना त्याने आपल्या गळ्यातला एक नवरत्नाचा हार काढला. तो हार हनुमंतरायाला दिला. हनुमंतराय ते हार घेतात, एका जागेवर बसतात, ते मणी फोडतात, बघतात आणि फेकून देतात, फोडतात, बघतात आणि फेकून देतात. मग सीतामाता आल्या. सीतामाता आल्याच्या नंतर सीतामाता म्हणल्या, अहो हनुमंतराय, तुम्ही असे का करत आहात? तुम्हाला मी दिलेला नवरत्नाचा हार आवडला नाही का? तेव्हा हनुमंतराय म्हणतात, नाही सीतामाता, तसं काय नाही, पण ज्या वस्तू माझे मा-, वस्तूमध्ये माझे रामप्रभू नाहीत ती वस्तू माझ्यासाठी व्यर्थ आहे. मग सीतामातेला राग आला. जिसमें नहीं प्रभु राम उसका क्या काम. सीतामातेला राग आला. सीतामाता म्हणल्या, तुझ्यात तरी कुठे राम आहे, आहे का तुझ्यात राम? मग हनुमंतराय म्हणतात, हो माता, माझ्यात राम आहे. मग दाखव म्हणतात. मग हनुमंतराय आपली छाती पाडतात, म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम म्हणतात आणि आपली छाती पाडतात. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी
बैठे हैं मेरे सीने में, राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री
राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
देख लो मेरे दिल के नगीनों में, देख लो मेरे दिल के नगीनों में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में। श्री
राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, मेरे सीने में।
ना यश चाहिए, राम के नाम का मुझे रस चाहिए। सुख मिले, सुख मिले, सुख मिले ऐसे अमृत के पीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
राम जानकी
बैठे मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
आपल्या हृदयामध्ये हनुमंतरायांनी रामप्रभूला साठवलं. साठविला हरी जिही हृदय मंदिरी. आपल्या हृदयामध्ये रामप्रभूला साठवलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
तुकाराम महाराज हनुमंतरायाचं तोंड भरून वर्णन करतात. प्रश्न असा पडतो की वर्णन करणारे तुकाराम महाराज आहेत आणि दुसरा प्रश्न असा, वर्णन करणारे श्रेष्ठ असावेत आणि ज्यांचं करायचंय तेही श्रेष्ठ असावेत, तर ते वर्णन श्रेष्ठ ठरतं, नाहीतर ते व्यर्थ आहे. पण सध्या कलियुग आहे. या कलियुगात माणसं दुसऱ्याचं श्रेष्ठत्व पाहत नाही, दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहत नाही. सध्या नवीनच रोग निघालाय, जळका. कुठून आलाय, कसा आलाय माहित नाही, पण विनाकारण एकामेकावर माणसं जळतात. आमचे गुरुजी असं म्हणतात, माणसानं मळकं असावं पण जळकं नसू नये.
ऐका, पण हा रोग प्रत्येकाच्या घराघरात गावागावात पाहायला मिळतो. एक माणूस होता, मग त्या माणसाला पाचशे पोती सोयाबीन झालं, पाचशे पोती सोयाबीन झाले आणि ते ऐकलं त्याच्या शेजाऱ्याने, तर त्याचं पोट दुखायला लागलं. मग त्याला बीडच्या दवाखान्यात नेलं, तिथेही राहिलं नाही. मग मुं मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये नेलं. मग तिथले डॉक्टर त्याच्या मुलाला म्हणाले, केव्हापासून तुमच्या बापाचं पोट दुखतंय? तेव्हा ते म्हणाले, जेव्हापासून आमच्या शेजाऱ्याला पाचशे पोती सोयाबीन झाली का तेव्हापासून माझ्या बापाचं पोट दुखतंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मग ते डॉक्टर म्हणाला, जगातल्या कुठल्याही दवाखान्यात त्याला घेऊन जा, तरी ते तुझ्या बापाचं काय पोट दुखायचं राहणार नाही. बघा ना महाराज, बाया तर इतक्या खतरनाक आहेत, लईच बाया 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 बायाचा नादच करू नका, खूपच खतरनाक आहेत. काय झालं, मी पंढरपूरमध्ये गेले, पंढरपूरमध्ये गेले आणि अशा एका ठिकाणी थांबले होते. तर आता मा-, माझ्या शेजारी एक बाई होती, त्या बाईनं गाणं कसं मला